वय तू रेडी का? बाबा इतकं झाड आहे.
काय?
इतकं झाड आहे हात. इतका.
गप्प नको मध्ये. हम्म. नमस्कार बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट नक्की करा.
किती वाजले? लवकर. का? लाल.
जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र लाईव्हवरील सर्वांना लातूरहून. ओके दादा, thank you. सगळेजण चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. काही जण व्हिडिओ लाईक पण करत जा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
साडेनऊ वाजले.
बोला नवीन आलेले.
कोणाचा फोन आला? हॅलो.
सगळे मिळून चॅनलला सपोर्ट नक्की करा.
हॅलो.
दीदी, हे कसं शिवायचं? हे राहून दे असंच.
हॅलो.
तू बोला बोला काय ग?
हॅलो.
का बोलतो तुला?
नमस्कार ताई, लाईक केलेला आहे बारामतीकर. Thank you दादा.
ते फोनचं कसला आवाज आहे?
काशीनाथ दादा नमस्कार.
माझ्या
लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
ठेवू का बंद करू?
काशीनाथ दादा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुला आवाज ठेव.
केलं नसेल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण लाईक नक्की करा.
फेस बंद करते.
व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा.
फेस.
सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
आला.
कोणाचा फोन आला उचलावा लागल.
ए, इकडे ठेव ते फोन तुझा.
नको.
किती त्याच्यावर.
हॅलो, हा ठीक आहे.
ए, फोन इथे ठेवतो. इथे इकडे इकडे ठेव.
बोला.
तो कुठे ठेवला?
इथे ठेव.
लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
नाही.
नारायण दादा नमस्कार. दी दादा भाऊ सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा.
व्हिडिओ लाईक करा नवीन आलेले सगळेजण. धर आतमध्ये ठेवून.
माझी
ओ दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा. धर. अक्षय दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हो दादा, जेवण झाले. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हो दादा, झाला उशीर काम आवरायला.
प्लीज सगळेजण व्हिडिओ लाईक करा. नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. गंगाराम दादा, रामकृष्ण हरी. जेवण झाले. आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. याला काय झालंय तिथे?
हा?
त्याला काय झालंय?
फाटलंय मधून.
कुठं फाटलंय ग मध्ये?
हो, इथं कुठे?
एवढंच आहे ना?
हा, आणि ते अजून कुठे गेली ही?
केली. बोला पुढचे नवीन आलेले.
ओके, एक फुटलंय.
हम्म, राहू दे.
इथं ठेवलंय.
हो दादा, जेवण झाले. ओके दादा. गंगाराम दादा, thank you. एवढंच राहिले ना?
हम्म.
देवघरात नंतर मोबाईल संपली.
मग ही
राहून दे. अक्षय दादा, thank you. अहिल्यानगरवरून बोलतो दादा मी. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा सगळेजण.
बोला नवीन आलेले सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. दादा, काम आवरायला उशीर झाला रानातून आल्यानंतर. मुलांचे कपडे होते थोडे फाटलेले, ते पाडशील खाली. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा नक्कीच. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हो दादा, जेवण झाले सगळ्यांचं. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. नवीन आलेले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा. दत्ता दादा नमस्कार, बोला. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण प्लीज. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यानं रुमाल लपवला आहे. सांग
काय करायचंय आता तुम्हाला?
सांग ना.
बोला नवीन आलेले.
काय कोणाला? हा चालेल, मध्ये थोडं राहिलंय. बोला नवीन आलेले. दररोज ठेवून एवढंच आहे ना? अजून बघ आहे का काही? शाळेचे ड्रेस आणलं सगळे. बघ एकदा परत परत नको म्हणून. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. प्लीज सगळेजण मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा.
काय बाहेर येतं
ह्याला काय झालंय?
मम्मी पाटील
सांगतेस काय असं?
मम्मी
त्याला काय झालंय? फ्रॉकीला काय झालंय?
हा
फ्रॉकीला काय झालंय?
कोणत्या उतर बदलीस तर प्रोग्राम बाहेर
त्या फाटल्या बघ म्हणलं, मग आण म्हणलं. बोला नवीन आलेले. काय मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. नवीन आलेले चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पॅन्ट फाटली काय ती वरची?
कोणती आहे काय नाही.
अगं ते नंतर करते, आधी कर सगळ्या. किती उशीर.
बोला, नवीन आलेले लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. गर्दी द्यायला काय नाही झालं.
कशाला?
ओके. बोला, नवीन आलेले लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा.
तुला ते.
जा तिथे ठेवून दे.
दे.
सगळेजण व्हिडिओ लाईक करा. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. धर तिथे खुर्ची ठेवा आतमध्ये.
बंद कर.